कल्पना करा, एका रात्री गडद अंधारात एका रेल्वे ट्रॅकवर एक महिला पडली आहे. आजूबाजूला फक्त भीती आणि रक्त आहे. समोर येत आहे एक चालती ट्रेन. ती फक्त एका विचारानं जीव देण्याऐवजी संघर्ष करण्याचा निर्णय घेते. तिच्या मनात एकच आवाज, मी मरणार नाही, मी जगणार आहे. प्रेक्षकांना विचार येतो, ही महिला कोण आहे? तिला इतकी ताकद कुठून मिळाली? अपघात. वर्ष 2011. अरुणिमा दिल्लीहून लखनौला जाणाऱ्या ट्रेनमध्ये होती. काही गुंड तिच्या साखळी हिसकावायचा प्रयत्न करतात. ती हसून म्हणते, तुम्ही विचार करत आहात की मी घाबरून जाईन? पण गुंडांनी तिला चालत्या ट्रेनमधून फेकून दिलं. अरुणिमा जमिनीवर आदळली, रक्त सांडले. समोरून येणारी दुसरी ट्रेन. हॉस्पिटलमध्ये तिचा डावा पाय कापावा लागतो. सगळे म्हणतात, आता तिला काही करायला येणार नाही. पण अरुणिमा ठाम होती. उत्सुकता निर्माण करणारा प्रश्न, या घटनेनंतर ती कोण आहे? ही महिला संपूर्ण जगाला आपली जिद्द दाखवेल का? चला, आता आपण जाणून घेऊया. अरुणिमा सिन्हा उत्तर प्रदेशातील आंबेडकर नगर जिल्ह्यात जन्मलेली. लहानपणापासूनच खेळाडू वृत्तीची आणि धाडसी होती. ती राष्ट्रीय स्तरावर व्हॉलीबॉल खेळाडू होती आणि तिचं स्वप्न होतं भारतासाठी खेळायचं, देशाचं नाव उंचावायचं. पण जीवनानं तिच्यासाठी एक मोठी चाचणी तयार केली. जीवन बदलणारा अपघात आणि डावा पाय हरवणे. जिद्दीची आग, संघर्ष आणि तयारी. हॉस्पिटलच्या बेडवर अरुणिमाचा मनात फक्त एक विचार होता, मी अपंग नाही, मी अजेय आहे. तिने ठरवलं, जगातलं सर्वोच्च शिखर माउंट एव्हरेस्ट सर करायचं. सुरुवातीला लोक हसले, संस्थांनी नाकारलं, पण तिच्या जिद्दीने सर्व अडथळे पार केले. ती रोज 4 ते 5 तास कठोर प्रशिक्षण करत असे. बर्फात चालणे, चढणे, संतुलन ठेवणे, सर्व काही एका कृत्रिम पायावर. तिचा प्रत्येक पाऊल हा संघर्षाचा प्रतीक होता. प्रत्येक थकवा हा जिद्दीचा संदेश. आणि प्रत्येक दिवशी तिला फक्त एकच विचार होता, मी हरलो नाही, मी अजून जिंकलो नाही.
एव्हरेस्ट मोहिमेचा प्रवास. 2013व्यामध्ये नेपाळमध्ये मोहीम सुरू झाली. थंडी, वारा, थकवा काहीही तिला थांबवू शकले नाही. दिवसागणिक चढत गेली. प्रत्येक पाऊल तिच्या आत्मविश्वासाची जिद्द दाखवत होता. 21 मे 2013व्या सकाळी 10 वाजून 55 मिनिटे Arunima सिन्हा जगाच्या सर्वोच्च शिखरावर उभी. हातात भारतीय तिरंगा, डोळ्यात आनंदाचे अश्रू. संपूर्ण जगासाठी प्रेरणा. तिला मिळाले अनेक पुरस्कार, पद्मश्री, टॅन्झिंग नॉर्गेय पुरस्कार आणि इतर. पण सर्वात मोठा पुरस्कार होता लोकांच्या मनात निर्माण झालेली प्रेरणा. आज ती अरुणिमा फाउंडेशन चालवते, जिथे दिव्यांग आणि गरीब लोकांना स्वावलंबी बनवते आणि त्यांना शिकवते, परिस्थिती महत्वाची नाही, जिद्द महत्वाची आहे. जिद्दीची प्रेरणा. मित्रांनो, या कथेतून आपण शिकतो, तुमचं शरीर मर्यादित असू शकतं, पण तुमचं मन असीम आहे. अडथळे येतात, संकट येतात, पण जर जिद्द पेटली असेल तर तुम्ही कोणतेही शिखर सर करू शकता. कोणत्याही परिस्थितीत हार मानू नका. स्वतःवर विश्वास ठेवा आणि जिद्दीने पुढे चालत राहा. जो प्रयत्न करतो तोच जिंकतो, जो हार मानतो तोच हरतो. जर ही कथा तुम्हाला प्रेरणादायी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि Dnyanpunj मराठी या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही दर आठवड्याला आणत राहू अशा प्रेरणादायी कथा आणि विचार, जे तुमच्या आयुष्याला नवा दृष्टिकोन देतील. Dnyanpunj मराठी, प्रेरणेतून परिवर्तनाकडे.